सौ भूम पुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालयाचे वुशू स्पर्धेत उज्ज्वल यश. सौ भूम पुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालयाचे वुशू स्पर्धेत उज्ज्वल यश. दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सोलापूर व सोलापूर महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शहरस्तरीय वुशू स्पर्धेत विविध वजन गटात एकोणीस वर्षाखालील वयोगट पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूम पुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाने उज्ज्वल यश संपादन केले. बीपीएड कॉलेज, नेहरू नगर येथे संपन्न झालेल्या स्पर्धेत महाविद्यालयातील कुमारी रुद्राक्षा नराल चाळीस किलो गट प्रथम क्रमांक, तर कुमारी स्नेहा तुरेराव बावन्न किलो गट द्वितीय क्रमांक, तर कुमारी आकांक्षा काकी साठ किलो गट तृतीय क्रमांक प्राप्त केले. त्यापैकी कुमारी रुद्राक्षा नराल हिची पुणे विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली. सर्व यशस्वी विद्यार्थिनींचे पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्रीनिवास ख्यातम, उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, सचिव दशरथ गोप, सहसचिव मल्लिकार्जुन सरगम, खजिनदार गोवर्धन कमटम, शालेय समिती अध्यक्ष विजयकुमार गुल्लापल्ली, सर्व विश्वस्त मंडळ व प्राचार्य सौ गीता सादुल यांनी अभिनंदन करून पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. सर्व खेळाडूंना उपप्राचार्य बाळकृष्ण गोटीपामुल व प्रसाद खरे यांचे मार्गदर्शन लाभले.